नमस्कार. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. सर्वप्रथम ह्यांना वंदन करते, तसेच उपस्थित सन्माननीय मान्यवर, गुरुजन आणि माझ्या सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना माझा सादर नमस्कार. बरं, ओळखलं का मला? नाही ना? मला माहीतच होतं तुम्ही मला लगेच ओळखणार नाही. असू दे, मीच माझी ओळख सांगते. अहो, आज या वैखरीतून जे शब्द बाहेर पडले तीच माझी खरी ओळख. आधी सर्वांना वंदन आणि नमस्कार केला तीच माझी संस्कृती. अजूनही ओळख पटली नाही ना? अहो, मी मराठी, म्हणजे आज तुम्ही आम्ही ज्या भाषेत बोलतो, संवाद साधतो तीच मी मराठी, म्हणजे मराठी भाषा. मी आज मला तुमचे मनोगत सांगणार आहे. सृष्टीच्या उत्पत्तीनंतर अनेक वेद, वेदांत, उपनिषदे आणि शास्त्रे यांचे ग्रंथ आपल्या ऋषीमुनींनी लिहून ठेवले होते. ते संस्कृत भाषेमध्ये होते, तरीही ते जनमानसांना समजण्यासाठी प्राकृत भाषेत आले. त्यानंतर सर्वसामान्यांना समजण्यासाठी ते मराठी भाषेत आले. म्हणजे प्राकृत भाषेपासून माझा जन्म झाला. मराठी भाषेचे जनक कोण असा प्रश्न विचारला तर शके 905 मधील चामुंडराय करविले असे आहे. त्यानंतर श्री ज्ञानेश्वर व मुकुंदराज सर्वसामान्य आद्य मराठी कवी मराठीचे सामर्थ्यासह तिची वैशिष्ट्ये मांडते झाले आहे. शके 1110 मधील मुकुंदराजांनी रचलेला विवेक सिंधू हा मराठीतील पहिला ग्रंथ आहे. त्यानंतर अनेक कवी, कवयित्री, लेखक, लेखिका यांनी मला म्हणजेच मराठीला आपल्या सिद्धहस्त लेखणीने समृद्ध केले आहे. आपण ज्या मातीत जन्मलो तेथे मराठी बोलली जाते, म्हणून मराठी ही आपली मातृभाषा आहे. मराठी भाषांचा प्रांतानुसार तर उच्चार बदलत असला तरीही ती ऐकायला आणि बोलायला खूप गोड वाटते. मराठी भाषा ही महाराष्ट्राची अधिकृत भाषा असून गोव्यातही बोलली जाते. ह्याच वर्षी भारत सरकारने मलाच म्हणजे मराठीला राजभाषा हा दर्जा देऊन गौरव केला आहे. कारण मराठी ही बोलणाऱ्यांच्या संख्येनुसार तिसऱ्या क्रमांकाची भाषा आहे. मराठी भाषेमध्ये 14 स्वर हे मूळ घटक आहेत, तर 36 व्यंजने आहेत, 2 ध्वनी आहेत. ज्या शब्दांचा उच्चार करताना आपल्या जिभेचा स्पर्श कंठ, टाळू, मूर्धा, दात आणि ओठ यांशी होतो त्यांना व्यंजने म्हणतात. तसेच 10 अंक आहेत. व्यंजनांना स्वरांची जोड देऊन आणि अनेक जोड शब्द मिळून मराठी भाषा ही समृद्ध झाली आहे. आता मी मराठी म्हणून आपल्या सर्वांकडून एकच अपेक्षा ठेवते की ज्या पवित्र भाषेला श्री संत ज्ञानेश्वरांनी माझे मराठीची या गोडी अमृताते पैजे जिंके असे उद्गार काढून गौरवलेले आहे, अशा पवित्र भाषेत शिव्या आणि दुसऱ्यांना दुखवणारे शब्द उच्चारून अपवित्र करू नये. नेहमी दुसऱ्यांना आनंद देणारे शब्द आपल्याही जीवनात आनंद आणतात.
आणि भाषेचा पवित्रपणा राखावा हीच माझी अपेक्षा. बाकी सुज्ञास सांगणे न लगे असे सांगून मी मराठी आपली आज्ञा घेते.